श्री गणेशाय नमः. एकादशी व्रतकथा. योगिनी एकादशी, ज्येष्ठ कृष्ण पक्ष. यक्षांचा राजा कुबेर अलकापुरीस राज्य करीत होता. राजा कुबेर मोठा शिवभक्त होता. राजसदनामध्ये त्याने फार मोठे व भव्य दिव्य शिवमंदिर बांधले होते. शिवलिंगाची पूजा राजा स्वतः करीत असे. पूजेसाठी फुले व पत्री आणण्यासाठी हेममाली नावाच्या माणसास काम दिले होते. हे काम करण्यासाठी हेममाली भल्या पहाटेस उठत असे. रत्नसुमन उद्यानातील फुले तो गोळा करीत असे व सूर्यनारायण उदयाचळी येण्याच्या आतच फुले राजसदनात नेऊन देत असे. अशाच एका पहाटेस तो फुले खुडण्यासाठी रत्नसुमन उद्यानात गेला. तेव्हा मधुर गायनाचे मंजूळ स्वर त्याच्या कानावर आले. पारिजातकाच्या झाडाखाली बसून एक स्वरूपसुंदर तरुणी शिवगीत आळवीत होती. गायन संपले तरी हेममाली तिच्याकडे एकसारखा टक लावून पाहतच राहिला. शेवटी ती सुंदर ललना हेममालीस म्हणाली, महाराज, आपण कोण आणि भल्या पहाटेस इथे का आलात? तिच्या गोड बोलण्याने हेममाली भानावर आला. नंतर हेममाली त्या तरुणीस म्हणाला, मी राजाचा सेवक माळी आहे. माझे नाव हेममाली. राजाज्ञेनेच मी फुले घेण्यासाठी या उद्यानात येत असतो. मी रोज इथे येत असतो, पण तुझे दर्शन मला आजच घडले. हे सुंदरी, तू कोण आहेस?
यावर ती सुंदर तरुणी म्हणाली, मी गंधर्व कन्या आहे. आज गुरुवार असून पुनर्वसू नक्षत्र आहे. शिवाय आज गुरुपुष्यामृत योग आहे. हा योग कार्यसिद्धी करणारा आहे. म्हणून आजच्या शुभ मुहूर्तावर मी शिव उपासनेस आरंभ केला आहे. माझे नाव विशालाक्षी आहे. आणि यानंतर ते दोघे एकमेकांस रोज भेटू लागले. थोड्याच दिवसात त्यांनी विवाह केला. एक दिवस दोघेजण प्रणयरंगात रंगले असताना पहाटेच्या सुमारास त्यांना गाढ निद्रा लागली. त्यामुळे हेममालीस राजसदनात फुले नेण्यास उशीर झाला. त्यामुळे राजा हेममालीस अतिशय रागावला. राजा हेममालीस म्हणाला, माझ्या शिवपूजेत तू खंड पाडला आहेस. पत्नीप्रेमामुळे तू माझा आणि पर्यायाने शिवाचाही अपमान केला आहेस. म्हणून मी तुला शाप देतो की तुझ्या सर्वांगाला कोड फुटेल. अखेर हेममालीस सर्वांगाला कोड फुटले. आपले विद्रूप झालेले शरीर आपल्या पत्नीस दिसू नये म्हणून हेममाली तिचा निरोप न घेता दूर जंगलात निघून गेला. आपल्या पतीची काहीच वार्ता न समजल्यामुळे विशालाक्षी अत्यंत विचारात पडली. तिने आरंभलेल्या व्रतात खंड पडला. इकडे हेममाली जंगलात फिरत असताना त्याला मार्कंडेय ऋषी भेटले. हेममालीने महामुनींचे चरण धरले व घडलेला सारा वृत्तांत ऋषींना सांगितला. महामुनी मार्कंडेय म्हणाले, हेममाली, तुझ्याकडून अपराध घडला आहे. पण तू आषाढ कृष्ण पक्षातील योगिनी एकादशी व्रत करशील तर तुझी काया पूर्ववत होईल. त्याप्रमाणे हेममालीने योगिनी एकादशी व्रत केले.
त्याची काया दुसरेच दिवशी पूर्ववत झाली. इकडे विशालाक्षीने पुन्हा व्रत चालू केले. विशालाक्षीची व हेममालीची भेट झाली. अखेर दोघांनाही मोक्षप्राप्ती झाली. या योगिनी एकादशीस भगवान विष्णू आणि शंकर दोघांचेही पूजन करावे. या व्रतामुळे दीर्घ मुदतीचे आजार बरे होतात. बाहेरची बाधा होत नाही. वधूवरांना मनाप्रमाणे जोडीदार मिळतो. आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारः केशवं प्रति गच्छति. केशवं प्रति गच्छति. विठ्ठल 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 विठोबा रखमाई जय जय विठोबा रखमाई विठोबा रखमाई जय जय विठोबा रखमाई.